हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला आज आपण बनवणार आहे कोथिंबीरीची वडी. तर बघू शकता तुम्ही कुरकुरीत आणि क्रंची अशी झालेली आहे आपली कोथिंबीर वडी. तर कोथिंबीर वडीला लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही ही कोथिंबीर वडी नक्कीच बनवून बघा, कारण शरीरासाठी खूप छान असते कोथिंबीर खाणं. आणि कोथिंबीर वडी आता थंडीची सगळेजण आवडीने खातील असे कोथिंबीर वडी आहे. तर चला आपण कोथिंबीर वडी घेण्यासाठी बनवण्यासाठी घेतलेली आहे. इथं मी छानपैकी कोथिंबीर धुवून आणि निसून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही ताटात मी दोन कोथिंबीरीची जोडी घेतलेली होती ही. तर ही आता आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. तर बघू शकता आपण त्याला साहित्य घेतलेलं आहे. चवीनुसार मिरची घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, हळद आणि घेतलेलं आहे इथं ओवा आणि इथं तीळ घेतलेले आहे. तिळानं खूप छान होती आपली कोथिंबीर वडी. तर बघू शकता तुम्ही कोथिंबीर वडी मी अशा प्रकारे बनवणार आहे. तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि कशी झाली मला कमेंट करून सांगा. तर बघा इथं मी कोथिंबीर पूर्णपैकी बारीक कापून घेतलेली आहे. हिरवीगार आणि खूप छान कोथिंबीर होती आणि खूप छान वास येत होता कोथिंबीरीचा, गावरान कोथिंबीर होती ती. तर बघू शकता तुम्ही याच्यात पाणी बिनी काहीच नाही आहे, सुकलेली एकदम कोथिंबीर होती ती, पाणी बिलकुल नव्हतं तिला. तर आता चला मी ना हे मी मिरची आणि मीठ कोरडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता कोथिंबीरमध्ये मीठ आणि ती मिरची टाकून घेतलेली आहे थोडीशी बारीक करून. आता ओवा टाकलेला आहे, हळद टाकायली आहे आणि ते आता तीळ टाकून घेतलेले आहेत. मी चम्मच न बोलले तर दोन चम्मच तीळ होते ते, अर्धी वाटी तीळ होते ते. आणि चला तर आता मी याला ना बेसन पीठ टाकून घ्यायचं आपल्याला याच्यात आता. तर चला आपण याच्यामध्ये ना चार चम्मच बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. मी जास्त बेसन पीठ नाही टाकायचं, आपल्याला कुरकुरीत बनवायची आहे, कारण जास्त बेसन बेसन पीठ टाकलं ना आपण, आणि हे बेसन पीठ कशाचं आहे, हरभऱ्याच्या डाळीचं बेसन पीठ आहे, तुम्ही चना डाळीचं बेसन पीठही म्हणू शकतात. तर बघा आता मी चार चम्मच घेतलेले आहे आणि याला ना एकही पाण्याचा न थेंब टाकता आपल्याला याला छानपैकी ना बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता तर याला चुरून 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 हे कोथिंबीरीमध्ये खूप पाणी असतं आणि आपण जी मिरची आणि मीठ होतं त्याच्यामध्ये पण खूप पाणी होतं त्याने पण. तर आपण याच्यामध्ये एकही पाण्याचा थेंब टाकायचा नाही. बघू शकता तुम्ही किती छान याला पाणी सुटत आहे. तर याच्यामध्ये ना जास्त आपण जर बेसन पीठ टाकलं ना तर कुरकुरीत अशी होत नाही आहे, कारण ना नरम व्हायला लागत ती कुरकुरीत आपली बेसनवडी होत नाही आहे. तर आपण बघू शकतो तर कोथिंबीर वडी आपल्याला कुरकुरीत पाहण्यासाठी ह्या टीप खूप महत्त्वाच्या आहेत वापरणं. तुम्ही बघू शकता तर याला आपोआप पाणी सुटत आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल असं की याच्यामध्ये जर तुम्हाला बेसन पीठ ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तुम्ही बघू शकता याला किती पाणी सुटलेलं आहे. तर हातात मी असं थोडंसं घेतलं आणि घट्ट करून बघितलं तर याचा गोळाही बनू शकतो. बघू शकता तुम्ही, बघा अशा प्रकारे गोळा बनलेला आहे याचा. आणि हे असे गोळे बनवून आता तुम्ही याचे गोळे असं हे असा गोल बनवू शकतात किंवा असा लांब केला तरी चालतो गोळा. तर मी हे असे लाडू बनवून घेणार आहे, याचे चार लाडू बनवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी असे लाडू बनवलेले आहेत.
आणि हे पूर्ण छानपैकी बिना पाण्याचं आपल्याला याला कोथिंबीर वडी तयार करायची आहे. बिना पाण्याचं एकही थेंब न पाणी टाकता आपली कुरकुरीत आणि अशी खमंग अशी कोथिंबीर वडी बनवण्यासाठी लागणारं तुम्हाला हे स्टीप खूप महत्त्वाचे आहे. तर ह्या दोन तीन स्टीप तुम्ही नक्कीच लक्षात करून ह्या स्टीप घेतल्या ना तर कुरकुरीत तुम्ही न खाल्लेली अशी कोथिंबीर वडी खातान तर तुम्ही नेहमी बनवताना अशी कोथिंबीर वडी आहे. तर चार गोळे असे मी बनवून घेतलेले आहे छोटे छोटे, तर तुम्ही बघू शकता. तर आता हे आपल्याला ना इडलीच्या भांड्यात टाकायचे आहे. तर तुमच्याकडे जर चाळणी असेल तर तुम्ही चाळणीत ठेवू शकता. तर खाली पातेल्यात कढईत पाणी ठेवून त्याच्यावरती चाळणी ठेवून तुम्ही तसंही करू शकतात. मी इडलीच्या भांड्यात ठेवलेले आहे कारण की चाळणी माझ्याकडे नव्हती, तुटली होती साईडनं, मग मला वाटलं पाणी वाफ जाईल किंवा त्याच्यासाठी मी याच्यात ठेवलेलं आहे. आणि मी बट्ट्या पण याच्यातच उकडते. तर तुम्ही बघू शकतात आता हे मी दहा ते पंधरा मिनटं बारीक गॅसवरती ठेवलेलं होतं. तर आपल्या कोथिंबीर वड्याची गोळे छानपैकी बनलेले आहेत आणि छानपैकी उकडून गेलेले आहेत. तर थंड होण्यासाठी मी ताटात काढून ठेवलेले आहे चार गोळे. तर बघू शकता तुम्ही छानपैकी असे चार गोळे झालेले आहेत. कोथिंबीर जास्त दिसती कारण की आपल्याला कोथिंबीर वडीच बनवायची आहे. तर बघू शकता थंड झाल्यावर मी अशी वडी बनवून घेतलेली आहे. खाप केले आणि थोडंसं हाताने दाबल्यासारखं केलेलं आहे. तुम्हाला असं वाटेल की याला का असं हे दिसणार नाही, म्हणजे ती कोथिंबीर वडीचे जे आहे ना तर आपली कोथिंबीर जास्त असल्यामुळं ती सगळ्या याच्यात तेलात पांगण म्हणून मी त्याला थोडंसं हाताने चोपून घेतलं होतं. तर बघू शकता तुम्ही आता हे तेल मी तापायला ठेवलं होतं कढईमध्ये आणि तेल तापून जास्त पण नाही तापू द्यायचं तेलाला, जास्त गरम नाही होऊ द्यायचं, म्हणजे कर कुरकुरीत होत नाही त्या, आतून आपली कच्ची राहील अशा प्रकारे आपल्याला नाही होऊ द्यायची, कमी गॅसवरती होऊ द्यायची. तर बघू शकता तुम्ही अशा प्रमाणात छानपैकी ती कुरकुरीत आपली याची वडी तयार, कोथिंबीर वडी आपली तयार आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे छानपैकी मी बारीक गॅसवरती छान कडक तळून घेतलेली आहे आणि आपली बेसन पिठाची वडी असं छानपैकी कोथिंबीर वडी आपली कडकपैकी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकताय तेल वगैरे काहीच नाही आहे. आपण जर याला हाताने थोडंसं दाबलं नसतं ना तर खूप ती पांगली असती तेलामध्ये, कुरकुरीत होण्यासाठी त्याला थोडंसं हाताने दाबणं गरजेचं आहे. तर बघू शकता तुम्ही तीळ वगैरे छान दिसतात आणि वास तर एवढा छान येतोय ना, खमंग वास येतोय. तर बघू शकता तुम्ही आपली अशी कोथिंबीर वडी कुरकुरीत आणि क्रंची अशी तयार झालेली आहे. आतून हिरवी हिरवी का राहिली होती ती की त्याला ना मी बारीक गॅसवरती खूप वेळ जाऊ होऊ दिलेलं होतं. दुसरी पण मी तुम्हाला एक तोडून दाखवते परत. तर बघू शकता तुम्ही अशी कुरकुरीत आणि क्रंची झालेली आहे. तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबत किंवा निस्ती खाऊ शकतात आणि मुलं आवडीनं खाते अशी झालेली आहे. तर चला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.